अकोला जिल्ह्यातील Akot येथील केंद्रीय राखीव पोलीस दल CRPFच्या एका जवानाने आपल्या लग्न समारंभात अनोखा आदर्श घालून दिलाय. या सैनिकाने समाजापुढे नवा आदर्श निर्माण केला. स्वतः लग्नातील आशीर्वादाचे पैसे नुकतेच amravati जिल्ह्यातील पिंपळखुटा येथे शहीद जवान कैलासराव दहीकर यांच्या कुटुंबाला मदत रूपाने दिली आहे. या जवानाचे नाव शुभम साहेबराव बोरोडे, कोब्रा कमांडो. या जवानाने स्वतःचे 10,000 रुपये आणि लग्नातील वर-वधूच्या आशीर्वाद स्वरूपातील पैसे संपूर्ण रक्कम शहीद जवानांच्या कुटुंबांना दिली. सोबतच एका सन्मान पेटीत ठेवत समाजालाही मदतीचं आवाहन केलं. या वऱ्हाडी मंडळींनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिला. शुभम साहेबराव बोराडे हे CRPF बटालियनच्या माध्यमातून देशाची सेवा सध्या बिहारमधील गया येथे करीत आहे. शुभम यांचं 7 जानेवारीला संध्याकाळी Akot येथे स्वागत समारंभ झाला. लग्नमंडपातील वातावरण आनंदासोबतच देशभक्तीच्या भावनेने भारावून गेले, कारण लग्नातील आनंदाच्या क्षणातही शुभमने शहीद परिवाराच्या कुटुंबियांना केलेल्या अनोख्या मदतीचं या अनोख्या संकल्पामुळे त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच या लग्नप्रसंगी संजय गावंडे, संतोष महल्ले, महेश गणगणे यांनी सदिच्छा भेट दिली.
आज आम्ही आमच्या लग्नाच्या निमित्त दोन्ही पती आणि पत्नीने नवा संकल्प सादर केलेला आहे. आज आम्ही आमच्या शहीद झालेल्या अचलपूर तालुक्यातील पिंपळखुटा गावचे श्री कैलासरावजी दहीकर यांना आम्ही यांच्या परिवारास आम्ही छोटीशी पेटी दान म्हणून ठेवलेली आहे आणि ते पेटीमध्ये आलेल्या पाहुण्यांनी पैसे स्वतः मी 10,000 रुपये त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि असा हा नवीन संकल्प जेणेकरून शहीद जवानाच्या परिवारापर्यंत लोक पोचावे याच्यासाठी आम्ही हा संकल्प केलेला आहे आणि माझ्याकडून छोटीशी मदत मी त्या आज परिवारात देणार आहोत. जरी माझ्या घरी आज लग्न असलं तरी आम्ही आज त्यांच्या दुःखात सामील आहोत. जरी माझ्या घरी आज आनंदाचा क्षण आहे, या क्षणी आम्ही आमचा जो आनंद बाजूला ठेवून शहीद जवानाच्या परिवारास मदत केलेली आहे.
Vidarbha news bureau, Akot.